नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग चार या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील वीस नंबरचा घटक आपले समूह जीवन हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे अठ्ठावन्न. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू परिसर अभ्यास यामधील वीस नंबरचा घटक आपले समूहजीवन. समूहजीवन म्हणजे काय? समूहाबरोबर आपण राहतो त्याला समूहजीवन असे म्हणतात. तर या ठिकाणी काही चित्रे दिलेली आहेत, या चित्रावरून आपण पाहू. सांगा पाहू. एक नंबरचे हे चित्र आहे आणि हे दोन नंबरचे चित्र आहे, यामध्ये काय फरक आहे? तर या चित्रावरून आपण काही प्रश्नांची उत्तरे देऊ. वरील दोन चित्रात तुम्हाला काय फरक दिसतो? तर या चित्रामध्ये मुलगी एकटीच विचार करत बसलेली आहे आणि या ठिकाणी मुलगी खेळत आहे, तर दोन मुले तिच्याबरोबर खेळण्यासाठी आलेली आहेत. प्रश्न दोन, तुम्हाला कोणाची सोबत आवडते? तर मुलांना आई वडील, काका काकू, मित्रमैत्रिणी यांची सोबत तुम्हाला आवडते. कोणता खेळ खेळा खेळायचा हे तुम्ही कसे ठरवता? तर आपल्या सोबतीला किती मुले आहेत, किती मित्रमैत्रिणी आहेत, यावरून आपण कोणता खेळ खेळायचा ते ठरवत असतो. आपल्याला एकमेकांच्या सोबत राहायला आवडते. घरात आपण आई वडिलांबरोबर राहतो, आपल्याबरोबर आपले शेजारी असतात. मित्रमैत्रिणींना भेटलो नाही तर आपल्याला करमत नाही. एवढेच काय, मान मनीमाऊ आणि मोती कुत्रा दिसेनासे झाले तरी आपण हिरमुसतो. म्हणजे मनुष्य हा भावनिक असतो, म्हणजेच आपल्याला नेहमी एकमेकांच्या सोबत राहायला आवडते. घरात आपण आई वड वडिलांबरोबर राहतो आणि शेजारीही शेजारी पाजारी देखील आपले असतात. त्याचबरोबर आपले मित्रमैत्रिणी नसतील तर आपल्याला करमत नाही. एवढंच काय, पण आपण पाळलेले प्राणी जसे की कुत्रा, मांजर हे देखील आपल्याला जीव लावतात आणि ते दिसेनासे झाले की आपल्या आपण हिरमसतो. माणसांना समूहात राहायला आवडते. आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या माणसाच्या सहवासात राहणे म्हणजे समूहात राहणे होय. समूहात राहणे म्हणजे काय, तर कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये, आजूबाजूच्या माणसांच्या सहवासात राहणे म्हणजे समूह जीवन, म्हणजे एकत्रितपणे राहणे याला समूह जीवन असे. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, त्यामुळे तो एकटा राहू शकत नाही. या ठिकाणी चित्रे दिलेली आहेत, तीन प्रकारची चित्रे दिलेली आहेत, त्यावरून पहा. इथे पहा, मुला मुलींच्या गटात बोलणारी मुलगी. इथे मुला मुलींचे गट आहेत, म्हणजे काही मुले आहेत, काही मुली आहेत. तिथे एक मोठी मुलगी काहीतरी बोलत आहे. इथे पहा, मुले मुली हातात हात धरून उभी आहेत. तर या ठिकाणी सायकलवरून पडलेल्या मुलाला मदत करताना, तर एक मुलगा सायकलवरून पडला आणि तिघंजणे त्याला मदत करण्यासाठी धावत गेलेले आहेत. म्हणजे याला समूहजीवन असे म्हणतात. त्यामध्ये मदत करण्याची प्रवृत्ती असते. परस्परावलंबी समूहजीवन. समूहजीवनाची गरज आपणा सर्वांना आहे. आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणी व इतर लोक नसतील तर आपण कोणाशी बोलणार? आपला आनंद, अडीअडचणी कोणाला सांगणार? तर समूह जीवनाची गरज आपल्या सर्वांनाच असते. आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणी, शेजारी पाजारी किंवा कोणीही नसतील तर आपण कोणाशी बोलणार? आपला आनंद असो, दुःख असो किंवा अडीअडचणी असो, आपण कोणाला सांगणार? तर समूहात आपल्याला सोबत मिळते. सोबतीमुळे आपल्याला सुरक्षित वाटते. आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य. समूहात राहिल्याने आपल्याला इतरांची मदत होते. परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. असे सहकार्य निर्माण होण्यासाठी नियमांची आवश्यकता असते. तर समूहात आपल्याला सोबत मिळते. सोबतीमुळे आपल्याला सुरक्षित वाटत असतं, कोणीतरी आपल्याबरोबर आहे याची. समूहात आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य. आणि समूहात राहिल्याने आपल्याला इतरांची मदत होते. आपण इतरांना मदत करतो. परस्पर परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. असे सहकार्य निर्माण होण्यासाठी काही नियमांची आवश्यकता असते. नियमांशिवाय हे शक्य नाही. समजलं बालमित्रांनो? पुढे जाऊ. जरा डोके चालवा. तर शेतकरी नसतील तर शेतकरी नसतील तर पिके कोण पिकवणार? पिके पिकवली नसती तर आपल्याला रोजच्या गरजा भागण्यासाठी अन्न मिळाले नसते. शाळा नसेल तर शाळा नसेल तर आपण आपण शिक्षण कसे घेतले असते? शिक्षण घेऊ शकलो नसतो. दवाखाना नसेल तर दवाखाना नसता तर आपण प्रा प्रथम उपचार करण्यासाठी किंवा आपण आजारी पडल्यास कुठे गेलो असतो? कचऱ्याचे ढीग साठून राहिले तर सर्व परिसरामध्ये वास येईल, त्यामुळे परिसर अस्वच्छ होईल, रोगराई पसरेल. तर आपल्या दैनंदिन गरजा समूहामुळे पूर्ण होतात. समूहात शिक्षण, आरोग्यसेवा पुरवण्याच्या सोयी निर्माण करता येतात. गरजा भागवण्यासाठी वस्तू तयार कराव्या लागतात. त्याला आपण वस्तूंचे उत्पादन म्हणतो. त्या वस्तू आपल्यापर्यंत आणून पोचवणे याला सेवा म्हणतात सेवा म्हणतात. गरजा पूर्ण होण्यासाठी उत्पादन व सेवा दोन्ही आवश्यक असतात. त्या अनेकांच्या सहभागातून मिळतात. एकच व्यक्ती सर्व वस्तूंचे उत्पादन करू शकत नाही, सर्व प्रकारच्या सेवाही देऊ शकत नाही. आपले समूहजीवन असे परस्परावलंबी आहे. आपल्या दैनंदिन गरजा या समूह जीवनामुळेच पूर्ण होत असतात. म्हणजे शिक्षण असो, आरोग्य असो किंवा इतर काही सोयी सुविधा या समूह जीवनामुळेच आपल्या आपल्याला पूर्ण करता येतात किंवा गरजा आपल्या भागवता येतात. एखादी वस्तू तयार करणे, त्याचे उत्पादन करणे, त्याचे ते इतर ठिकाणी पोहोचवणे म्हणजे त्याला सेवा असे म्हणतात. या गोष्टी एकच व्यक्ती करू शकत नाही. गरजा पूर्ण होण्यासाठी उत्पादन, सेवा या दोन्ही आवश्यक असतात. त्या अनेकांच्या सहभागातून पूर्ण होत असतात. एकच व्यक्ती एकच काम करू शकत नाही. त्यामुळे समूह जीवनामुळे हा एक आपला फायदा होत असतो. सर्व प्रकारच्या सेवा शिक्षण, आरोग्य, उत्पादन हे सर्व आपल्याला समूह जीवनातून मिळत असते. समूह जीवन हे असे परस्परावलंबी असते. एकमेकावर आपण समूह जीवनामध्ये अवलंबून असतो. समूह जीवनासाठी नियम. समूह जीवन नियमित चालण्यासाठी नियमांची गरज असते. आपण आपापसात अनेक व्यवहार करत असतो. ते नीट होण्यासाठी आपल्याला काही बंधने पाळावी लागतात. त्यांना नियम म्हणतात. नियम पाळल्याने समूह जीवनात शिस्त येते. तर समूह जीवन हे व्यवस्थित चालण्यासाठी काही नियमांची गरज असते. त्याचे पालन आपण केले पाहिजे. आपण आपापसात अनेक व्यवहार करत असतो. ते नीट होण्यासाठी आपल्याला काही बंधने पाळावी लागतात. त्यांना नियम असे म्हणतात. नियम पाळल्याने समूह जीवनात शिस्त येते, नाहीतर रोज भांडणे झाली असती. या ठिकाणी पहा, खो खो खेळणाऱ्या मुली. इथे दोन गट आहेत. एक हिरव्या रंगाचे टी शर्ट घातलेले आणि एक लाल रंगाचे टी शर्ट घातलेले, असे या खेळामध्ये दोन गट पाडलेले आहेत.
खो खो खेळाच्या नियमानुसार हा खेळ चालू आहे.
सांगा पाहू, खेळाला नियम का असतात? तर खेळाला नियम असले तर खेळ हा व्यवस्थित खेळला जाईल, नाहीतर निपक्षपातीपणे खेळ खेळला जाणार नाही. नियमानुसार खेळण्याचे फायदे कोणते? नियमानुसार खेळल्यामुळे खेळामध्ये भांडणे होणार नाही. जास्तीत जास्त करून नियमाने खेळ खेळला तर उत्साहाने खेळ खेळला जाईल आणि प्रत्येकाला संधी मिळेल. सांघिक खेळात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती? सांघिक खेळामध्ये एकी असली पाहिजे, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर प्रत्येक खेळाडूला सांभाळून घेण्याची वृत्ती पाहिजे, चिकाटी पाहिजे, जिद्द, आपल्या संघाविषयी आपुलकी, जिंकण्याची प्रवृत्ती प्रत्येकामध्ये असली पाहिजे. आता पुढे पाहू.
कोणताही खेळ खेळण्यापूर्वी खेळाचे नियम समजावून घेतले पाहिजेत. खेळाचे नियम सर्वांना सारखेच असतात. नियमांचे पालन सर्वच खेळाडूंनी करायचे असते. त्यामुळे खेळ सुरळीत पार पाडला जातो. अशाच प्रकारे समूह जीवन सुरळीत चालण्यासाठी आपण नियमांचे पालन आपण केले पाहिजे. खेळाचे जसे आहे तसे आपल्या समूह जीवनात देखील आहे. कोणताही खेळ खेळण्यापूर्वी खेळाचे नियम समजून घेतले पाहिजेत. कोणता खेळ कसा खेळला पाहिजे. खेळाचे नियम सर्वांना सारखे असले पाहिजे. त्याचबरोबर नियमांचे पालन देखील सर्वांनी केले पाहिजे. त्यामुळे खेळ सुरळीत पार पाडला जातो, भांडणे होणार नाहीत. अशाच प्रकारे समूह जीवनात देखील आहे. समूह जीवन सुरळीत चालण्यासाठी असे नियमांचे पालन केले पाहिजे. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान आहे. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळात हार जीत यापेक्षा सहभाग, जिद्द आणि जोश या महत्त्वाच्या गोष्टी असतात. खेळामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तर खेळाचा फायदा काय आहे? तर खेळामुळे आपल्याला एकजूट आणि एकजूट, सहकार्य हे गुण वाढीस लागतात. त्याचबरोबर हार जीत यापेक्षा सहभाग, जिद्द आणि जोश असला पाहिजे. खेळामुळे आरोग्य चांगलं राहते.
खालील विधानामधून समूह जीवनासाठी आवश्यक नियम शोधा. त्यांच्यापुढील चौकटीत बरोबर असेल तर अशी खूण, चूक असेल तर अशी खूण. रांग तोडून बसमध्ये चढावे, चूक. पांढऱ्या पट्ट्यावरून रस्ता ओलांडावा, बरोबर. दुखापत झाल्यास लगेच प्राथमिक आरोग्य केंद्रात जावे, बरोबर. गळणाऱ्या नळांची ग्रामपंचायत किंवा तेथील स्थानिक शासनाला माहिती द्यावी, बरोबर.
तिकीट न काढता प्रवास करू नये, तर तिकीट काढून प्रवास करावा. म्हणजे तिकीट न काढता प्रवास करणे बरोबर आहे. समजलं?
काय करावे बरे?
नियमामुळे भांडण तंटे कमी होतात. भेदभावाची शक्यता कमी होते. तुम्हाला काय वाटते? हो, अगदी बरोबर आहे. नियमामुळे भांडण कमी होईल आणि भेदभाव देखील होणार नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. संत तुकाराम म्हणतात, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण काय शिकलो? माणसांना समूहात राहायला आवडते. परस्पर सहकार्य हा समूहजीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. परस्पर सहकार्य. आपल्या दैनंदिन गरजा समूहामुळे पूर्ण होतात. दैनि दैनंदिन गरजा या. समूह जीवन नियमित चालण्यासाठी नियमांची गरज असते. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. सहकार्य आणि एकजूट. खेळामुळे आरोग्य चांगले राहते. हे आपण आज पाठामध्ये शिकलो. समजलं बालमित्रांनो? हा पाठ तुम्ही नीट वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मोठ्याने हा पाठ वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे.